चला पटकन. मी चालले आत्या गावाला.
का?
असंच मी चालले आत्या.
का ग आता मध्येच निघाले?
मध्येच कुठं, दोन किती दिवस झाले मी गेले नाही माहेरी.
अगो बाय, अगो कामधंदा टाकून लगेच पळावं.
आता झाले ना, कोणते कामधंदे बाकी आहे?
अगो नसलं तरी होत नाही कामधंदा.
नसलं तरी म्हणजे आता जाऊ द्या ना, किती दिवस झाले आता मी गेले नाही, सांगा बरं तुम्हीच.
आत्या तुम्हाला सांगून ठेवते, ही माहेराला जात असेल ना तर मला पण माहेराला जायचंय.
आई, माझ्या बायकोला कोणी बोलायची गरज नाही.
हा
काय बोललंय तुमच्या बायकोला?
आणि आम्ही फिरायला चाललोय ना, मध्ये मध्ये कुणी करायची गरज नाही.
हा.
हा
मी पण
मग तशी कुठं म्हणते मी फिरायला चालले, ती म्हणते मी माहेराला चालले.
ए कुठं फिराय नाही तुला चांगलं सांगत जा ना आईला.
बघा बघा.
मग खरं बोलल्या काय झालं?
फिरायला म्हणल्यावर येऊन देतील का त्या?
देती आई माझ्या कोणाची.
पण आता तुम्ही दोघं चालत फिराय म्हणल्या जरा देवाला चालले का फिरायचं?
कधीतरी जाऊ दे फिरायला. कधी फिरली कधी कुठं?
अरे पण ती म्हणायची का वा, ती आधी म्हणते मला माहेराला जाऊन दे, तो म्हणतो फिरायला चालले. फिरायला चाललं का देवा पिवायला चालला?
सातार.
साताऱ्याला बया.
हा.
बायकोच्या ताटाखालचं मांजर झालंय बर का.
आई बोका काय बोका कसा वाटतोय तुझ्या? काय काय?
काय नाही हो, तुम्ही नीट सांगा. मी तुम्हाला आत्या सांगून ठेवते, ही जर गेली तर मी पण जाणार. का हिला फिरायला जमत मला नाही काय जमत?
खरंय खरंय.
पण तुमचं काय होत आहे, मध्ये मध्ये सारखं चालू राहतं. मी कुठं जायचं म्हणलं की लगे यांचं पोटात दुखतं.
हा, काय म्हणजे तुला सगळीकडे जायची मोबाईल, मला नाही काय?
आणि तुम्ही नाही जात काय?
कधी गेले मी?
आता
तुझ्यासारखी तर ना चार चार वेळा चक्रा मारीत.
हा चार चार वेळा.
हा
अगं हुजत नका ना घालू तुम्ही.
मग यांना काय गरज आहे का मध्ये बोलायची?
पण नाही नाही मध्ये बोलायची म्हणजे आता सणवार आला की कसं लगेच पळाली. तिला माहितीये सणासुदीला मग इथं काम करावं लागल, ते काम मी एकटीने करायचं.
ओ वहिनी ग बस, माझ्या बायकोला काय बोलू नका.
भाऊजी मी तुम्हाला एक शब्दाने बोलले नाही, आमचं आमचं चाललंय, तुम्ही मध्ये बोलायचं काम नाही.
कस काय नाही बोलणार, नवरा आहे माझा, बोलेल ना
हो.
हा, माझा माझा नवरा तुझ्यामध्ये बोलला का?
मधी.
बोलला का तुला एका शब्दाने? त्याचं काय बोलायची गरज आहे?
पण मी चालले तर तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय?
हा मग मी तुला म्हणतच नाही काय, पण आत्याला म्हणते मी, ती गेली तर मी बी जाणार.
आता कसला काय होय, तुम्हाला जायचं का फिरायला?
आम्हाला अजिबात, आम्हाला काम पडलीत ग भरपूर. आम्हाला पण जायचंय, आम्हाला पण जायचंय म्हणजे हा कळत नाही का काय?
हा खरंय खरंय खरं, एवढी दमदाटी देतात तू ती निघाली तरी ती नाही.
आई बघ येऊ दम देतोय तुला मोखालच. हा फिरायला जायचंय म्हणून कोणी आईला दम देईन का?
आईला ते नाही दिसत.
आम्ही तरी सांगतोय, आम्ही तरी
आता तू निघाला म्हणून त्याला बी निघायची गडबड आली, काय करावं बाबा.
ती नाही दिसत आईला. पण त्याला काय यायची गरज आहे? आम्ही फिरायला चाललो की कामधंदा करावं, बायको नावल्याने घरचं करावं, आमचं मोकलं आहे आम्ही.
बघा ज्ञान शिकवी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. आम्ही फक्त कामालाच ठेवले आणि तुम्ही फिरायला होय.
ए वहिनीच्या नातानी मान लागतोय, काय बोलू नका आम्हाला आता.
काय
हा मोठे म्हणून आम्ही काय बोलत
लय मान राखला बघितलं
हा
नाही, त्याचा फायदा ना.
वर्ष झालं ग, वर्ष मेवण्याचं तोंड नाही बघितलं.
दादा वहिनी मोठी आहेत म्हणून आम्ही काय बोलत नाही. आई सांग त्यांना, आई आमच्या दोघांना आशीर्वाद दे, येतो परत आम्ही.
आता कसला काय कल्याण हो बाबा.
घर सोडून चाललंय काय?
बाया. अहो लय मोठे काम धंद्याला चालले, त्यांना द्या आशीर्वाद.
तो आपला पण काला कोणी लावलाय का दादा तुला?
टॉपला टॉपला कसलं
चाललोय ना.
चाबऱ्यापणा म्हणताय ते.
चाबऱ्या पड.
हा चाललं पण लय असा येतोय दात बीत पालीन दोघांचं. सांग की आई, तुझं पोरग माहिती ना वाईट बोबल बोबल बोलत.
बघितली का उधार की जिंदगी, बायको सांगती.
आता काय करू, त्याला समजून घेताच ना.
मग हसत समजून घ्याय नाही मोठं पोरग काय आता तू वालानच नाही लावलं त्याला टाकल्याला तसले
हा वा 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 वा, म्हणजे हे बायको घेऊन हिंडत आहे ते चालतंय का तुला?
लट मादी लट मादी डॉल्बी तर मिक्सर बुक त्याची डेली आपटून मग
हा
अरे असं नाही करावं, ते तुझ्यापेक्षा मोठा आहे.
फोलून टाकीन. मोठा असला म्हणजे लय दादा नाही तो.
मोठ्यांनी बोलेल चालतं का मग लहानांना?
बघा बघा, भावाला शब्द काढून दिला तर तुला काय उद्या हराय बसली तुला ही.
नाही गाई तसं नाही कधीच करणार ते,
मला मला हा नाही
हा मग
कधी नाही आई.
जन्मते, मी जिपरी उपसून काढीन, जिपरी
हा
आई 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 आई
उपसीन, जिपरी धरीन तर पिपरीत दावीन.
अंगाशी
ती बघ तुला कशी बघते ती तुझी सूनबाई बा मोठी.
मी एका तरी शब्दाने बोलले का आत्या तुम्हाला? काय बोलले का तुम्ही? का फुगून देता हो चढून उडून?
बोलली नसली तरी बघते ती तुझ्याकडे असली की तुला हाणूनच जिंजा उपटून आणून तुला ती.
आता मग काय डोळे बंद करून बसू का?
हा मग
माझ्या हा जन्मावं लागते ना त्यांना, माझ्या जिपऱ्याला हात लावाय.
झालं बघ की तक तक.
काय कळी लावत्यात आणि काय तुम्हाला पटतंय?
आणि तुझं नावला ते जमतय त्याला.
अरे पण माझ्या हातात लागावे ना, तुम्हाला फिरायला जायचे तर जाना, काहीच माघारायला देत नसती.
काय लाव काय म्हणले ते?
आई जाऊ का आता?
जा बाबा.
तुम्हाला जायचंच आहे तसं पण असं पण तसं पण तुम्ही जाणारच आहे. आमच्या काही नाही म्हणणे तुम्ही काय जाणार का?
मग
आम्हाला जायचंय ना,
अहो
जाणारच आहे आम्ही.
मध्ये मध्ये नको ना करू.
विचारायचं होतं ना. नाही नाही जाऊ का म्हणायचं होतं ना, आता आधीच विचारायचं होतं. सगळं बॅग बिग भरून झाल्यावर काय विचारायची गरज आहे? निघायचं ना वरतोंड करून मग.
माझ्या आईला विचारतो,
आता निघल्या
पण तुम्ही
कोणाला विचारत नाही.
विचारतोय पार बघ तुझ्या परस्पर.
बरं जाऊन दे बाबा.
हा पर चालल्यावर टाटा कराय तू.
अरे कसं कवाय ना, अरे कसं कवाय ना, पण विचारलंय ना, जाऊन दे बाबा, येऊन
हा
हा
दे, जाऊन फिरायला जायचं
बालका मुलगा तिला माहिती की तिला अडत आहे तिचं.
माहिती आहे शेंडे फळ
येतो आत्या आम्ही जाऊन मग.
चल ग, चल की पूजा,
सगळ्यांचं.
जास्त नका बोलू ताई तुम्ही.
चल आपलं
हा चप्पल घालू द्या मला.
बघ तुझ्या समोर दम टाकते बर का ती, अवघड आहे बुवा.
ना.
ये चल.
नवीन सँडल घेतला बघ तसला द्वाऱ्या द्वाऱ्याचा. लय बुवा
असू दे.
आता शायनिंगच आहे बाबा, आता काय
नुसतं जागा मागा मला बघा. अवघडच झाले नाही का पोरं म्हणजे बायकोचे बैल झालेत नुसते आजकाल.
मग आता तुझी एक पट आणि तिची दुप्पट होऊन दे बाबा, मर दे.
थांब, चिडली वाटते ती, जातो मी.
बघ जा बाबा.